Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
अनेक काही गावांमध्ये असे फलक लागलेले आहेत की राष्ट्रवादीचे नेते जे शरद पवार, तो त्यांचा फोटो, तुमचा फोटो असं एकत्र करून फोटो लागलेले आहेत. तुम्ही कसं बघता? तुम्ही भाजपच्याकडे जात आहेत का राष्ट्रवादीकडे आहात? त्या फोटोंमुळे संभ्रम तयार होतोय लोकांच्या मनात.
भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार अशा स्वरूपाची विनंती मी भारतीय जनता पार्टीला केली होती, परंतु भारतीय जनता पार्टीकडून अद्याप तरी पूर्ण प्रतिसाद मिळालेला नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्य अजून आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या सदस्यपदाचा राजीनामा मी माननीय शरद पवार साहेबांकडे, जयंत पाटलांकडे दिलेला आहे, पण त्यांनी तो अद्याप तो स्वीकारलेला नाही. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार अजूनही आहे आणि माननीय शरद पवार साहेबांनी मला आमदारकीचा राजीनामा द्यायला मनाई केलेली आहे. अशा स्थितीमध्ये मी आज आहे, पण मी काही दिवस आणखी भारतीय जनता पार्टीची वाट पाहील तर माझा मूळ पक्ष नाही तर राष्ट्रवादी आहे, तो जॉईन करून मी परत राष्ट्रवादीमध्ये उत्साहानं काम करेल.
म्हणजे भाजपने जर प्रवेश दिला तर भाजपत जाणार तुम्ही?
भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा असं माझं मत पूर्वीपासून होतं. काही कारणं त्याचे होते, त्या कारणांची मीमांसा मी माननीय जयंत पाटील आणि शरद पवार साहेबांकडे केली. माझ्या काही अडचणी होत्या आणि त्या माध्यमातून मला भारतीय जनता पार्टी जॉईन करावं असं वाटलं होतं, पण आता या अशा स्थितीमध्ये मला आता विचार करावा लागेल. भारतीय जनता पार्टीचा फार काही चांगला प्रतिसाद मिळत नाही आहे आणि त्यामुळे आता राजकीय का भवितव्यासाठी मला कुठला तरी निर्णय घेणं आवश्यक आहे आणि तो निर्णय मी या वाढदिवसाच्या दिवशी घेईल.
हो, पण एक मध्यंतरी तुमचं जे वाक्य होतं की भाजपमध्ये माझा कधीच प्रवेश झालेला आहे.
आणि भारतीय जनता पार्टीमध्ये नड्डाजींच्या हस्ते माझा प्रवेश झालेला आहे, परंतु त्या प्रवेशाला काही लोकांनी विरोध केलेला दिसतो आहे आणि म्हणून तो जाहीर झालेला नाही. नाहीतर नड्डाजी विनोद तावडे, रोहिणी रक्षाताई यांच्या उपस्थितीमध्ये नड्डाजींनी माझ्या गळ्यात मफलर टाकून माझा प्रवेश घेतलेला आहे. त्याचे फोटो पण त्यांनी काढलेले आहे, परंतु खाली त्याला विरोध झाला असावा, त्यामुळे माझा प्रवेश जाहीर होऊ शकलेला नाही. आणि मला वाटतं की अशा स्थितीमध्ये आता भारतीय जनता पार्टीमध्ये राहणं योग्यही नाही.
दादा, एक राजकीय प्रश्न आहे.
एक मिनिट भाऊ मित्रा.
एकनाथ खडसे यांनी आज म्हटलेलं आहे की मी भारतीय जनता पार्टीत जाणार होतो, जे पी नड्डा यांच्या उपस्थित प्रवेश पण झाला होता, मात्र खालच्या नेतृत्वाला नेतृत्व मान्य नसल्यामुळे हा प्रवेश कुठेतरी लांबणीवर पडलेला आहे.
रखडलेला आहे.
त्यानंतर राष्ट्रवादीतच राहण्याचे संकेत त्यांनी आज दिलेले आहे. काय सांगाल याबद्दल?
नाही, काय आहे, मूळ तर भारतीय जनता पार्टीचे जे नेते आणि कार्यकर्ते, पदाधिकारी यांच्या पुढे आव्हान करणार मी एवढा मोठा नाही, मी कार्यकर्ता आहे, परंतु मी पण भाजपात त्या ठिकाणी प्रवास आणि प्रचार प्रसार करण्याचं काम केलेलं आहे. बारा वर्ष तब्बल एक तप मी भाजपात घालवला आहे. त्यामुळे मूळ मुंडे महाजनांची, अटलजी आडवाणींची भाजपा राहिलेली नाही, नंबर एक. नंबर दोन, भाजपाचं मूळ तत्व जे होतं nation first, party second and last me. इथे मात्र जळगाव जिल्ह्यामध्ये भाजपाचा नेशन पण सोडून द्या, पार्टी पण सोडून द्या, मी फर्स्ट, मी सांगेल ते, मी ठरवेल ते, आणि म्हणून एका व्यक्तीची प्रायव्हेट लिमिटेड ही या ठिकाणी पार्टी राहिलेली आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने खरं तर जनाधार गमावलेला आहे आणि म्हणून आज ज्या पद्धतीने ते एकनाथराव खडसे कुठल्याही पक्षात असू द्या, भले आमचा पक्ष वेगळा असू द्या, परंतु एक खानदेशामध्ये राजकारण असेल, समाजकारण असेल, विकासामध्ये त्यांचं काही योगदान त्या ठिकाणी राहिलं हे कोणी नाकारू शकत नाही. आणि म्हणून अशा कार्यकर्त्याची जर अशी अवहेलना करत असतील तर यावरून समजून घ्या भाजपाची मगरुरी, घमेंड आणि त्यांना आलेली मस्ती किती आहे. त्यामुळे याची जागा लोक त्यांना त्या ठिकाणी दाखवतील.